आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज माथाडी नेते नरेंद्र पाटील यांना सातारा किंवा ठाणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी द्यावी माथाडी कामगारांची भाजपकडे आग्रही मागणी माथाडी कामगार नरेंद्र पाटलांच्या उमेदवारीसाठी आक्रमक माथाडी कामगाराने एकत्र येत केली जोरदार घोषणाबाजी माथाडी कायद्याच्या रक्षणासाठी माथाड्यांचा आवाज दिल्लीत गेला पाहिजे माथाडी कामगारांच्या मागणीने ठाणे लो, लोकसभा मतदारसंघात इच्छुकांची संख्या वाढली उमेदवारी दिल्यास माथाडी कामगार विजय मिळवून दाखवणार असल्याचा दिला शब्द भाजप नेते काय निर्णय घेतात याकडे कामगारांचे लक्ष महाराष्ट्र टुडे मराठी साठी सय्यद नवी मुंबई माथाडी वर्गाची मागणी आज गेले कित्येक दिवस कित्येक दिवस झालं भारत देशामध्ये लोकसभेचे रंगसिंग फुंकलेले आहेत मागच्या वेळी ज्यावेळी सातारच्या लोकांच्या विकासासाठी नरेंद्र साहेब ज्यावेळी विकासासाठी साताराच्या इलेक्शनमध्ये उतरले होते त्यावेळी त्यांनी भूतोना भविष्य असं मताधिक्य घेऊन विजयाकडे आम्ही पक्ष गेलतो त्याच हिशोबाने आत्ता देखील येत्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये आपकी पार दोनशे पारच्या पार चारशो पारच्या पार चा नाऱ्यामध्ये माताडी पा, कामगार देखील सहभागी होऊन आम्ही सातारा लोकसभा व ठाणे लोकसभेमधून कंबर कसलेली आहे पक्ष जो आदेश देईल नरेंद्र पाटील साहेबांना बीजेपी मार्फत भाजप चिन्हावरती ठाणे व सातारा लोकसभेमधून जी उमेदवारी मिळाली तर शंभर टक्के आम्ही या दोन्ही शिटा माथाडी कामगार भूतोना भविष्य असा प्रचार करून विकासाच्या माध्यमातून माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील साहेब हे शंभर टक्के काम करतील व बीजेपी पक्षाने शंभर टक्के आमच्यावर विश्वास ठेवून नरेंद्र पाटलांना ही सीट द्यावीच कारण की माथाडी कायद्यासाठी व माथाडी कामगारांच्या हक्कासाठी लढणारा नेता व सामान्य कामगारांसाठी व लोकांसाठी जनतेच्या हक्केला कायमस्वरूपी जाऊन दा, जाणारा नेता नरेंद्र अन्नासाहेब पाटील हे लोकसभेमध्ये गेलेच पाहिजे हे तमाम माथाडी कामगारांची इच्छा आहे